महाबली हनुमान की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
बस बस बस, बाजूला व्हा.
जय.
बाजूला व्हा ना, इथं उभं राहायला जागा नाही त्यांना. बाजूला व्हा, त्यांना उभं राहायला जागा नाही.
चला, आत तुम्ही आत.
या आत या.
साहेब ओके ना?
चला चला, आज बाय बाय. वाणी साहेबांना घेतलं का पुढं?
हो आहे, मी आहे पुढं आहे.
काय करायचं?
काय पाहिजे?
खाली खाली.
साहेब.
अक्षर आहेत ना त्याच्यात?
हे काय आहे इथं अक्षर?
ठीक आहे.
ठीक आहे.
ताटं तयार आहेत.
संध्याकाळची.
हे नको, तिथं ठेवलंय मी.
ठेवलंय का?
हो.
बाळासाहेब.
हा या तुम्ही या.
हा.
हे नको.
या इकडे या.
ते कपाटावर ठेवा.
एक मिनिट.
कोण जायचं?
एक मिनिट बाळासाहेब, तुम्ही या इकडे.
हॅलो.
या, बाळासाहेब या.
एक मिनिट, आरती करा.
हो.
चालेल. नाही, बरोबर नाही, तिकडं नका जाऊ, ताई.
एक मिनिट, एक मिनिट, पहिलं
काय करायचं? घ्यायची.
आजच्या दिवस अतुल शेट राहील तर काय अडचण नाही.
आपल्याला इथे नाही.
ताई, आजच्या दिवस ताई.
हो.
दोन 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 कडवी घ्या.
तिकडे उभे राहते ब्ल्यू कलरचे शर्टवाले, नाही त्यांना आपल्या दादांना.
हो, ताई दिसले पाहिजे ताई.
आता तुम्हाला बंद केलं.
हा ठीक आहे ना.
नाही, मी बंदच बरं आहे.
लंका प्रविध्वंसोनी काम क्रोधाधिक राक्षस मर्दोनी देह अहंभाव रावण निपटोनी. जय देव जय देव जय निशोध रामा, परमार्थे आरती भावे आरती परिपूर्ण रामा. जय देव जय देव. 14 सिंहासनी राजा रघुवीर, सोहम भावे तया पूजा उपचार, सहजाची आरती वाद्यांचा गजर, माधवदास स्वामी आठवना विसर. जय देव जय देव जय निजबोध रामा, परमार्थे आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा. जय देव जय देव. जय श्रीराम, जय जय श्रीराम,
जय श्रीराम.
सियावर रामचंद्र की
जय. चला, तुम्ही असं तिघे उभे राहा, एक फोटो घेतो.
असं इकडे फिरू ताई पण. दादा इकडे तोंड करा. हां
ओके ओके.
हां, आमची ताई पुढे या ना ताई.
या बाजूला आहे, माझ्या बाजूला.
हां हां,
बाहेर निघाले मंडळी, विनंती करतो की आत येऊन स्थानापन्न व्हायचंय.
ओके, चला, thank you.
देशातील नव्हे तर जगातील हा जो मोठा असा सण आहे रामनवमीचा, त्या रामनवमीच्या आपल्या सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो.
दोघं बोला ना.
विनंती आहे की आपण घोषणा द्यायची आहे. जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम. मंडळी, सांगायला आनंद वाटतोय आज या रामनवमीच्या सोहळ्याच्या निमित्तानं. आणि आपण पाहतोय की आपल्या देशामध्ये लोकसभा निवडणुकीचं वारं आता वाहत आहे आणि ही निवडणूक आता 13 मे रोजी येऊन ठेपली असताना आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघाचे, आपल्या महायुतीचे आणि आपल्या सर्वांचे लाडके असे उमेदवार आदरणीय शिवाजीदादा पाटील, आढळराव पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण सर्वांनी एकदा टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करा. म्हणजे आपल्याला आजच्या या महायुतीच्या निमित्ताने आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय अतुल शेठ बेनके साहेब, महायुतीच्या घटक म्हणून आपल्या भारतीय जनता पार्टीच्या ज्येष्ठ नेत्या आदरणीय आशाताई बुचके, आंबेगाव तालुक्याचे आमचे परमस्नेही आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्यांची नव्याने आता तालुका अध्यक्ष म्हणून नियुक्ती झाली असे अरुणराव गिरे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जुन्नर तालुक्याचे अध्यक्ष सन्माननीय पवार साहेब, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे तालुक्याचे अध्यक्ष आदरणीय संतोष नानाखरे, आपण सर्वांनी यांचं एकदा जोरात टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करायचं आहे. आज आपण खरं तर आपल्या देशाची अस्मिता आणि गेली 500 वर्ष ज्या मंदिरासाठी आपण झटत होतो ते मंदिर आपण पाहिलं की मागच्या 2 महिन्यापूर्वी त्या मंदिराची स्थापना झाली. प्रभू रामचंद्र निश्चितपणे आपल्या भारत देशामध्ये अवतरले आणि हे होत असताना खऱ्या अर्थानं मोदी सरकार जे आहे केंद्रामध्ये, या मोदी सरकारने त्याच्यासाठी प्रचंड असे प्रयत्न केले आणि आपल्या सर्वांची अस्मिता त्या ठिकाणी स्थापन झाली. आज देखील रामनवमीचा दिवस आणि आजच्या या रामनवमीच्या दिवशी शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये ज्यांची उमेदवारी डिक्लेअर झालेली आहे महायुतीची आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील यांनी आपल्या जुन्नर तालुक्याची प्रचाराची जी दौरा आहे, प्रचाराची जी सुरुवात आहे ही या रामनवमीच्या निमित्तानं नारायणगाव शहरातून आज या ठिकाणी केली. खऱ्या अर्थानं आपण सर्वांनी त्यांचं उत्स्फूर्तपणे स्वागत केलेलं आहे. आपल्या सर्वांच्या देखील या ठिकाणी मी धन्यवाद देतो. आणि प्राथमिक स्वरूपामध्ये आपल्या राम मंदिराचे अध्यक्ष जे आज या ठिकाणी रामनवमीच्या सोहळ्याच्या निमित्ताने अतिशय नारायणगावमध्ये चांगलं काम झालेलं आहे. त्याचप्रमाणे ज्यावेळेस प्रभू रामचंद्राची अयोध्येमध्ये स्थापना झाली, त्या देखील मोठं काम या राम मंदिरामध्ये झालं होतं. या ब्राह्मण संघाचे अध्यक्ष आदरणीय उमेश अवसर साहेब यांना मी विनंती करतो की आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघाचे जे उमेदवार आहे या ठिकाणी शिवाजीदादा आढळराव पाटील त्यांचे या ठिकाणी स्वागत करायचं. आदरणीय ब्रह्मे काका, आदरणीय संदीपजी डोळे सर, सर्वांना विनंती आहे की आपण
सर सर एक मिनिट.
जय श्रीराम,
जय श्रीराम,
जय जय श्रीराम, जय जय श्रीराम,
जय श्रीराम, जय श्रीराम.
त्यानंतर स्वागत करता येतं आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय अतुलदादा बेनके यांचं ब्रह्मे काकांना विनंती आहे की आपण त्यांचा स्वागत आणि सन्मान करायचा आहे. आदरणीय बजाराव केंद्र साहेब, आपल्याला विनंती आहे आपण पुढे येऊन स्थानापन्न व्हायचं आहे.
जय श्रीराम, जय श्री.
जय श्रीराम. यानंतर भारतीय जनता पार्टीच्या तालुक्याच्या ज्येष्ठ नेत्या आदरणीय आशाताई बुचके यांचा या देखील या ठिकाणी सन्मान केला जातोय.
जाओ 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 जाओ.
महिलांना महिलांना.
ठुसे मॅडमला विनंती करतो की आपण ताईचा या ठिकाणी सन्मान करायचा.
उठा ना ताई एक.
चला साने मॅडम, चला ठुसे मॅडम, चला. अनघा साने मॅडम, शीतलजी ठुसे मॅडम, आपल्याला विनंती आहे आपण ताईचा सन्मान. जय
जय श्रीराम.
सियावर रामचंद्र की जय.
विनंती राहील आपण सर्वांनी या ठिकाणी आदरणीय पवार साहेबांचा, आढळराव गिरे साहेबांचा, संतोष नाना खैरे साहेबांचा आपण सर्वांचा या ठिकाणी सन्मान करायचा. मी ब्राह्मण संघाचे अध्यक्ष सन्माननीय उमेश अवसर साहेबांना विनंती करतो, सचिव संतोषजी वैद्य साहेब आपल्याला विनंती करतो की आपण
तिकडे तिकडे तिकडे.
तुम्ही शुभेच्छा द्यायच्या.
जय श्रीराम, जय जय
जय श्रीराम.
जय श्रीराम.
आपल्या शिरूर मतदारसंघात उभे असलेले आपले लाडके उमेदवार आढळराव पाटील यांना ब्राह्मण संघ नारायणगाव आणि श्रीराम मंदिर नारायणगाव यांच्यातर्फे समाजाची सेवा करण्यासाठी पुढे जाऊन आज आढळरावांनी आणि स्टेजवर बसलेल्या सगळ्या मान्यवरांनी आपल्या भागातल्या प्रचाराची सुरुवात राष्ट्रदैवत प्रभू श्रीरामाला पहिल्यांदा येऊन आशीर्वाद घेऊन सुरुवात केली, याचं फार कौतुक वाटलं. आणि निश्चित मी म्हणू शकतो की हा आशीर्वाद घेतल्यावर ते निश्चित त्यांच्या कार्यामध्ये विजय होतील. मी पुन्हा एकदा श्रीराम मंदिरातर्फे समस्त नारायणगावकरांतर्फे त्यांना अनेक हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.